इचलकरंजीत फासेपारधी समाजाची घरकुल मागणीसाठी महापालिकेसमोर निदर्शने. आदिवासी फासेपारधी समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं इचलकरंजी महानगरपालिकेसमोर विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन केलं. आदिवासींसाठी घरकुल बांधावे, स्वामीमळा, लिगाडे मळा या ठिकाणी राहणाऱ्या आदिवासी फासेपारधी समाजाच्या घरांना फाळा लागू करू नये, लाईट कनेक्शन देण्यात यावं, यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. याबाबत घरकुल बांधणे कामाचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याचे आश्वासन महापालिका प्रशासनाकडून देण्यात आले. आदिवासी फासेपारधी समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं बावीस मे रोजी इचलकरंजी महानगरपालिकेला विविध मागण्यांची पूर्तता करावी असं निवेदन देण्यात आलं होतं. अन्यथा अठ्ठावीस मे रोजी महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार फासेपारधी समाजाच्या वतीनं गेली वीस वर्ष घरकुलाची मागणी करण्यात येत आहे. याबाबत महापालिकेच्या वतीनं चार कोटी साठ लाख रुपयांचा बहात्तर घरकुलांचा प्रस्तावित शासनास पाठवून दिलेला आहे. तसेच सहा कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांच्या एकोणऐंशी घरकुलांचा प्रस्ताव देखील पाठवण्यात आला आहे. परंतु गेली तीन वर्ष घरकुलाचा प्रश्न मार्गी लागला नाही, तो पूर्ण करावा. फासेपारधी झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या समाज बांधवांना घरपाळा पावती व लाईट कनेक्शन देण्यात यावं. ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत चाळीस लाख रुपयांच्या फंडाच्या मागणीचा प्रस्ताव शासनास सादर करून सदर निधीतून भागातील विकास कामे करावी. आदिवासी संस्थेच्या कार्यालयासाठी पाच गुंठे जागा सोलगेमळ्याऐवजी वॉर्ड नंबर वॉर्ड नंबर वीस व एकवीस मध्ये आरक्षित करावी. यासह अनेक मागण्यांसाठी सदरचे आंदोलन करण्यात आलं. यावेळी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी फासेपारधी समाजाच्या मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करून सदर मागण्यांची पूर्तता करण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. याबाबतचा लेखी आदेश बांधकाम विभागाचे अभियंता महेंद्र क्षीरसागर व बाजीराव कांबळे यांनी आदिवासी समाजाच्या शिष्टमंडळाला दिला. सदर आंदोलनामध्ये मल्लू चव्हाण, गणेश काळे, सुभाष चव्हाण, जीवा चव्हाण, शंकर चव्हाण, विलास चव्हाण, वसंत काळे, सोमनाथ काळे, महादेव चव्हाण, दत्ता चव्हाण, ज्ञानू काळे, गोपाल काळे यांच्यासह फासेपारधी समाजातील महिला व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून प्रवीण पवार.